काँग्रेस शरद पवार पक्षाकडून फॉर्म वितरित करणं चालू आहे. कधीपासून चालू आहे आणि आजपर्यंत किती फॉर्म तुम्ही वितरित केले?
आम्ही लोक जे आहे तो जेव्हा महानगरपालिकाची प्रभाग रचना झाली अकराला, त्याच्यानंतर आम्ही जे आहे तो पंधरा तारखेपासून हे जे आहे तो चालू केलेलं आहे आमचे राष्ट्रवादी भवन इथे. तर आता जे आहे तो आमचे इथे जे आहे तर एकशे पंचेचाळीसपर्यंत फॉर्म घेऊन गेलेले इच्छुक सगळे, पूर्ण पश्चिम पूर्व मध्यमध्ये जे आहे आमचे फॉर्म वाटणं चालू आहे. पंधरा तारखेपासून आमचा आजचा शेवटचा दिवस होता बावीसचा, तरी याच्यापुढे आमचा जे आहे तर आता आपला पंचवीसचा निकाल वगैरे लागणार आहे, त्याच्यामुळे आम्ही अजून एक दोन चार दिवस वाढू शकतो आमचे अध्यक्षला विचारून आणि पक्ष कार्यालयाला विचारून.
तर या फॉर्ममध्ये तुमचं काय डी डी कितीचा घेतलं तुम्ही, कोणतं सर्वसाधारणसाठी किती?
आम्ही काय केलं तर आमच्या पक्षाकडून एक लेटर आलं होता की बाबा पक्षाचे जे म्हणजे जे इच्छुक होते त्यांचे जे तो पंधराशे रुपये होतं ओबीसी वगैरे एस सीमध्ये आणि ओपनमध्ये पंचवीसशे रुपये होतं.
आता जर तुमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि तुमची आघाडी झाली तर मग कसं तुम्ही ह्याचं डिवायडेशन करणार आहात?
आम्ही त्याच्यामध्ये कसं आहे, आता आम्ही प्रभाग तयार केलेला आहे. प्रभागमध्ये समजा आता आमचे कोणते प्रभागमध्ये आमचे माजी नगरसेवक असेल हां जेवढे, तर ते आणि त्यांच्यापाशी काय आहे ते बघून आम्ही ठरवणार आहे की बाबा याचे जे आता आमचे कोणाला समजा सोडायचं आहे आणि कसं नियोजन करायचं आहे.
नाव सांगा तुमचं.
मोहम्मद हबीब शेख उर्फ मुन्नाभाई, शहर जिल्हा बूथ प्रमुख.